सोयाबीन विकली त्यांचं काय? ना सत्तेत आणून शेतकऱ्यांना अक्षरशः पश्चाताप होतो आहे. फक्त ऊर बडून घ्यायचा आहे की आम्ही इतकी क्विंटल खरेदी केली, इतक्या तारखेपासून तितक्या तारखेपर्यंत केली, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्यायचा नाही. ज्याला लाभ मिळाला पाहिजे तो जर वंचित राहत असेल आणि त्याचा फायदा जर काही दलाल लोक घेत असतील तर काय कामाची यंत्रणा? मायच्यान सांगतो, व्यापाऱ्यांना सातबारे देऊ नका. हे सरकार व्यापाऱ्यांचं आहे, व्यापाऱ्यांच्यासाठी काम करतंय याचा अजून एक पुरावा मिळाला. ही soybean kharedi जी होणार आहे, ही नोंदणी जी होणार आहे ती फक्त आणि फक्त व्यापाऱ्यांसाठी होणार आहे, शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली की केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे मंजुरीसाठी नाफेड खरेदी केंद्राच्या आणि तीस तारखेपासून नोंदणी शेतकऱ्यांनी सुरू करा. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री असं म्हणाले की मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना माल विकू नये, तो नाफेडच्या hamibhav केंद्रामध्येच विकावा. मला सांगा, तुमच्या भाजपच्या भाषेत तुम्ही ज्याला सीमांत शेतकरी म्हणता, काठावरचा शेतकरी ज्याला तुम्ही म्हणता, त्या शेतकऱ्याकडे सोयाबीन राहिली का? छोटा शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, गरीब शेतकरी, त्याच्या गरजा नाहीत का? ही तुम्ही सप्टेंबरमध्ये जी प्रक्रिया राबवायची ती तुम्ही शेतकऱ्याचं सोयाबीन विकून झाल्यानंतर प्रक्रिया राबवताय. आता फक्त दोन लोकांकडे सोयाबीन आहे, एक म्हणजे व्यापारी आणि दुसरा म्हणजे मोठा शेतकरी, धनदांडगा शेतकरी, पन्नास शंभर एकराचा मालक. अहो पाच दहा एकरावाल्यांना विकली ना सोयाबीन, आता कुठे घालायचे तुमचे नाफेडचे खरेदी केंद्र? खऱ्या अर्थानं ज्याला लाभ मिळाला पाहिजे तो जर वंचित राहत असेल आणि त्याचा फायदा जर काही दलाल लोक घेत असतील तर काय कामाची यंत्रणा? याला सरकारी हलगर्जीपणा असं म्हणतात. हा सरकारी हलगर्जीपणा आहे जो तुम्ही केलेला आहे. मान्य आहे, केंद्राला प्रस्ताव पाठवायलाच तुम्ही इतकी वेळ केली. तुम्ही केंद्राला प्रस्ताव एक महिना अगोदर पाठवायला पाहिजे होता, तुम्ही नोंदणी अगोदर करून ठेवायला पाहिजे होती, म्हणजेच वरतून मंजुरी आल्या आल्या आपल्याला लगेच खरेदी केंद्र सुरू करता आले असते. परंतु मुख्यमंत्री आणि त्यांची ढासाळ यंत्रणा ही काहीच कामाची नाही, ही कुचकामी आणि व्यर्थ आहे आणि यांना सत्तेत आणून शेतकऱ्यांना अक्षरशः पश्चाताप होतो आहे. हे सरकार व्यापाऱ्यांचं आहे की शेतकऱ्यांचं असा प्रश्न निर्माण होतो आणि त्याचं उत्तर जे सरकार जेव्हा असे निर्णय घेतं त्यावेळेस कळतं की हे सरकार व्यापाऱ्यांचं आहे. आता मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे, ज्यांनी सोयाबीन विकली त्यांचं काय? जो सीमांत छोटा शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी त्यांना सोयाबीन विकून बसलाय, बावीसशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार अशा पद्धतीनं त्यांना सोयाबीन विकली, त्याचं तुम्ही काय करणार आहात? आणि याच्यामध्ये तुमचं शेजारील भाजप शासित असलेलं मध्य प्रदेश या राज्याचा जरा त्या ठिकाणी आदर्श घ्या. तिथल्या मुख्यमंत्र्यांनी आता तीस तारखेपासनं त्यांचे एक खरेदी केंद्र चालू केलेले आहेत की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड आणि डॉक्युमेंट देऊन नोंदणी करायची आहे, तिथं सोयाबीन विकायची आहे. ती सोयाबीन विकल्यानंतर त्यांना जेवढी सोयाबीन त्या ठिकाणी विकली त्याला मार्केटला मिळणारा भाव आणि सरकारनं दिलेला हमी भाव याच्या मधातला जो डिफरन्स आहे, ज्याला आपण भाव फरक म्हणतो, तो भाव फरक मध्य प्रदेश सरकार तिथल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. आणि आपले मुख्यमंत्री मात्र अजून नाफेड खरेदी केंद्र व्यापाऱ्यांना विकू नका, नाफेड खरेदी केंद्रात विका.
कोणाला शिकवताय तुम्ही हे? सरकार एका साईडला जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे की खरेदी केंद्रच कमी व्हावे. जे पणनचा जी आर आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की आता एफ पी सी असेल, एफ पी ओ असतील, यांना पणन मंडळांना अप्लाय करावं लागेल. पणन मंडळ शासनाला प्रस्ताव पाठवेल, शासनावर मंजुरी देईल आणि मग नंतर पणन मंडळ त्या एफ पी सी ला, एफ पी ओ ला त्या ठिकाणी खरेदी केंद्राची परमिशन देईल. त्या ठिकाणी ज्या खरेदी विक्री संस्था आहेत, सहकारी सोसायटी आहेत, या तर मोडकळीस आलेल्या आहेत. याच्यामुळे एक गोष्ट सरळ होती आहे की याच्यामध्ये अजून गुंतागुंतीचा प्रकार टाकलेला आहे. फक्त ऊर बडून घ्यायचा आहे की आम्ही इतकी क्विंटल खरेदी केली, इतक्या तारखेपासून तितक्या तारखेपर्यंत केली, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्यायचा नाही. हलगर्जीपणा आणि हे सगळा गौड बंगाल जे आहे हे फक्त व्यापाऱ्यांसाठी आहे. आता ज्या शेतकरी खरंच आपल्या शेतकरी बापाची औलाद असतील त्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, खरे शेतकरी असाल तर आता तुम्ही तुमचं सोयाबीन विकलेलं आहे, पण पीक पेर आता सोयाबीनचा भरलेला आहे. मायच्यान सांगतो, व्यापाऱ्यांना सातबारे देऊ नका. व्यापारी तुम्हाला कमिशन देतो म्हणतील आणि ते तिकडे मलिदा खातील. हक्क येतो आपला, ते बारा तेराशे रुपये आपले आहेत, त्याच्यातले तीनशे रुपये घेऊन हजार रुपये व्यापाऱ्याच्या माती मारू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. म्हणून कुणीही व्यापाऱ्याला सातबारे देऊ नये. त्याच्यावर पेमेंट तुमचं येतं, तुम्हाला टॅक्स लागू शकतो, तुम्हाला अनेक योजनांचा लाभ मिळणार नाही, ही तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. व्यापाऱ्यांना सातबारे द्यायचे नाही, यांचा हा धंदाच आहे. मुद्दाम खरेदी केंद्र लेट सुरू करायचे, शेतकरी सोयाबीन एकदम कमी दरात विकतो, ती जाती व्यापाऱ्यांकडे, मग खरेदी केंद्र सुरू होतात, व्यापारी येतो शेतकऱ्यांकडे आणि मग तो शेतकरी शेतकऱ्यांकडनं सातबारे घेतो आणि मग तो त्याच्यावर मजा मारतो. या लोकांची मजा आता मारू द्यायची नाही. हे सरकार लबाड आहे, यांच्या कुठल्याच गोष्टीवर आम्हाला भरोसा नाहीये. त्यामुळे आम्हाला सोयाबीनचे नाफेड खरेदी केंद्र नको आहेत. आम्हाला सोयाबीनचा भाव फरक हवाय. ज्यानं विकली आणि ज्यानं विकायची राहिली अशा दोघांना पण त्याचा फायदा होतो आणि थेट शेतकऱ्याला फायदा होतो. हे मधातली दलाली कशाला? मधातली दलाली संपवायसाठी मोदी सरकार आलं ना, मग ही दलाली का वाढवताय मधातली? थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भाव फरक टाका आणि हीच आमची मागणी असणार आहे. आणि त्याकरता अठ्ठावीस ऑक्टोबरला महाएल्गार करण्यासाठी नागपूरला सन्मान्य बच्चू कडू यांच्या नेतृत्वात लाखो शेतकरी उतरणार आहेत. तुम्हाला पण यायचंय, बापाच्या घामाच्या दामासाठी यावंच लागेल.